हिंगणघाट व समुद्रपूर तालुक्यातील रेती डेपोच्या आडून सर्रास चोवीस तास वाळू उपसा केला जात आहे. मागील दोन वर्षापासून हा प्रकार सुरू असून करोडो रुपयाचा महसूल चोरी केला गेला आहे. आता सुद्धा अशाच प्रकारची रेती तस्करी केली जात असून सर्वसाधारण नागरिकांना स्वस्त दरात रेती पुरवण्याचा शासनाचा हा हेतू असला तरीही रेती माफिया पायदळी तुडवीत आहे. माहितीनुसार वरणा वर्धा नदीवर असलेले जवळजवळ सर्व वाटू घाट या रेती डेपोला जोडले आहेत. मात्र या डेपोवर रेती न टाकता हे डेपो धारक नदीत अनधिकृतरित्या पोकलँड मशीन, यांत्रिकी बोट लावून टिप्परच्या माध्यमातून नदीपात्रातून चोवीस तास थेट विक्री करत असून शासनाचे सर्व नियम पायदळी तुडवीत जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक कार्यालयापुढून देखील सर्रास चोवीस तास आणि देखत वाळू भरलेल्या गाड्या घेऊन जातात. जिल्ह्यात नव्हे तर अमरावती जिल्ह्यात, अकोला जिल्ह्यात देखील हिंगणघाट व समुद्रपूर येथील रेती आणि ही ग्रुपपणे विक्री केली जात आहे. मात्र यावर शासन रेती तस्करीवर आळा लावण्यात असमर्थ ठरल्यास रस्त्यावर उतरून मोठ्या पद्धतीने आंदोलन करण्यात येईल, तसेच विधानभवनात याबाबत प्रश्न उपस्थित केला जाईल, असे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. Maharashtra TV twenty four करिता आसिफ कुरेशीची रिपोर्ट.